गोष्ट 10वी, पर्णकुटी. श्यामच्या घरात रोज भांडणतंटे होऊ लागले होते. शेवटी एके दिवशी श्यामच्या वडिलांना त्यांच्या भावांनी घराबाहेर हाकलले. ज्या घरात श्यामचे वडील लहानाचे मोठे झाले, ज्या घरात 30 वर्ष बरा वाईट सर्वांचा संसार त्यांनी चालवला, ज्या घरात राहून भावा बहिणींची लग्ने त्यांनी लावून दिली, त्याच घरातून आज त्यांना बाहेर जाण्यास सांगितले. मुले झोपली होती. रात्री 9-10च्या सुमारास आईने घरातून जाण्यासाठी मुलांना उठवले. ती रडत होती. ज्या घरात राहून तिने मोऱ्या गाईचे दूध काढले, गडी माणसांना जेवायला घातले, ज्या घरात एकेकाळी तिने सोन्याने नटून मिरवले, ते घर, ते गोकुळ सोडून ती बाहेर पडत होती. दिवसा लाज वाटेल म्हणून ते रात्री घर सोडत होते. ते सगळे गावातच असलेल्या आईच्या माहेरी राहायला जाणार होते. त्यावेळेस श्यामचे आजी आजोबा म्हणजे श्यामच्या आईचे आई वडील तिथे नव्हते. ते पुण्याला मुलाकडे गेले होते. काही दिवसांनी परत येणार होते. रात्री लपत छपत ते सगळे आजी आजोबांच्या घरी आले आणि राहू लागले. नवीन घरी आता सवय झाली होती, पण श्यामची आई मात्र उदास राहू लागली होती. काही दिवसांनी आजी परत आली. ती प्रेमळ होती, पण थोडी हट्टी सुद्धा होती. श्यामची आई स्वतःची परिस्थिती ओळखून जेवढे जमेल तेवढे जमवून घेत होती. पण एके दिवशी ती श्यामच्या वडिलांना म्हणाली, आता इथे राहवत नाही, स्वतःचे घर बांधूयात. साधी झोपडी सुद्धा चालेल, पण ती स्वतंत्र असली पाहिजे. असे म्हणून तिने आपल्या पाटल्या व नथ काढून श्यामच्या वडिलांपुढे ठेवल्या. श्यामच्या वडिलांनी तिचे दुःख बघून लवकरच एक लहानसे घर बांधण्याचे आश्वासन तिला दिले. त्यांच्या वाटणीला आलेल्या लहानशा जागेवर झोपडी बांधण्यास सुरुवात झाली. कच्च्या विटांच्या भिंती उभारल्या गेल्या. गवताने घर शाकारले. घरातली जमीन तयार करण्यात आली. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर गृहप्रवेश झाला. शेजारी दिरांची मोठी मोठी घरे, बंगले आणि आपले असे लहानसे गवतारू घर असे श्यामच्या आईच्या मनात आले. पण लगेच तिने विचार केला की काही झाले तरी हे घर स्वतंत्र आहे. इथे मी मालकीण आहे. इथून मला कोणी जा म्हणणार नाही. त्या रात्री सगळे अंगणात बसले होते. घर लहान होते, पण अंगण खूप मोठे होते. आईला खूप बरे वाटत होते. आईने श्यामला घर आवडले का म्हणून विचारले. तेव्हा श्याम म्हणाला, हो, छान आहे आपले घर. गरिबांची अशीच घरे असतात. आपल्याकडे कांडायला यायची त्या मथुरेचे घर असेच आहे. श्यामला वाटले त्याचे हे बोलणे ऐकून त्याच्या आईला वाईट वाटले असेल, पण तिला वाईट वाटले नव्हते. ती म्हणाली, हो, मथुरी गरीब आहे, पण मनाने श्रीमंत आहे. तिच्यासारखेच आपण सुद्धा या लहान घरात राहून मनाने मोठे होऊयात.